जय सेवालाल, मी नाम पवार. जो 15-16 तारखेला जो विराट मोर्चा निघणार आहे कलेक्टर ऑफिसला, त्या मोर्चा संदर्भात जेणेकरून लोकांची गैरसोय होऊ नये यामुळे आम्ही जागा पाहणी करत आहे सर्वजण. या ठिकाणी पाण्याची व्यवस्था कशी होईल, लोकांची बसण्याची व्यवस्था कशी होईल, मोर्चात जेणेकरून कुणाला त्रास होऊ नये, ह्या संदर्भात आम्ही पाहणी करत आहे.
कारण साधारण या मोर्चामध्ये किती बंजारा समाजाचे नागरिक सहभागी होतील?
या मोर्चामध्ये कमीत कमी 15 ते 20 हजार लोक येण्याची शक्यता आहे.
आणि तुम्ही बंजारा समाजातील नागरिकांना काय आवाहन करणार या निमित्तामध्ये?
बंजारा समाजांना एकच विनंती करतो की बंजारा समाज ST आरक्षणासाठी आपण सर्वजण एकत्र यायला पाहिजे, जेणेकरून सर्व लहान लेकरापासून वयस्कर लोकांपर्यंत सगळे यायला पाहिजे, हेच आवाहन करत आहे आम्ही.
नमस्कार, मी राजेंद्र महाराज, सोलापूर. आणि आज पाहणी चालू आहे इथं, आपलं जे पत्रकार भवन येथे, उद्या जे 16 तारखेला जे काय नियोजन ठेवलेलं आहे, कमीत कमी 15 ते 20-25 हजार लोक येणार आहेत. त्या लोकांना इथं व्यवस्था करण्यासाठी आपण इथं पाहणी करत आहे. तरी आवर्जून बंजारा समाज आणि धनगर समाज मग आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आज येणार आहे. यासाठी आम्ही इथं सगळं पाहणी करत आहे. तर सर्व बंजारा समाज एकत्र येऊन इथं मेळाव्याला हजर व्हावं ही माझी नम्र विनंती आहे. जय सेवालाल, जय.
कारण जे तुमचा जे महामोर्चा निघणार आहे, हा महामोर्चा कशा संदर्भात आहे?
हे ST आरक्षणासाठी निघणार आहे.
जिल्ह्यातील बंजारा समाजाला काय आवाहन करणार?
मी जिल्ह्याच्या बंजारा समाजाला एक आव्हान देतो की आपण सगळं बंजारा समाज आपण एकत्र येऊन ही जे काय ST आरक्षणासाठी आपण लढा लढूया आणि आपण एकत्र येऊन आपण पुढची वाटचाल चालू करूया.
नमस्कार, मी युवराज चव्हाण. जय सेवालाल. उद्या 16 तारीखचं इथे भव्य मोर्चा येणार आहे. या मोर्चाच्या संदर्भात आम्ही या जागासाठी पाहणी करत असताना सोलापूर जिल्ह्यातील सर्व 10 ते 15 हजार लोक या मोर्चात सहभागी होणार आहेत. या मोर्चाला आमचे ST आरक्षणमध्ये सामील करून घेण्याबाबत ह्या मोर्चा निघणार आहे.
बॅनर गाडी रो आणि मंडप होत मारा. कोटा, कोटा। दोन्ही करा, पण मैदान बी होत आणि स्वतः आपण गाडी
वती स्टार्ट करा ना, वो स्टेज मारो. स्टेज नाही मार. हा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.